बरं, आता जेवता जेवता कान इकडे द्या, म्हणजे वेळ आपला वाचेल थोडा. काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं मी देईल, तुम्ही विचारा. आता एक प्रश्न आला मॅडमकडनं की हे कधी घेतलं, काय कसं, झाडं किती, तर मी आता ध्यानात उल्लेख केलाच. हे ऑलरेडी डेव्हलप म्हणजे तो अग्रवाल म्हणून होते, त्यांनी रिट्रीट सेंटरला ही जागा घेतली होती आणि त्यांना रिट्रीट सेंटर करायचं म्हणून हे सगळं उभारलं. फक्त पाथवे आणि झाडांचे बसायचे आणि पिरॅमिड आपण बांधलेलं आहे. काही झाडं अशी ॲडिशनल आम्ही लावलेली आहेत. फळझाडं वगैरे त्यांनी लावली होती, त्यांनी ही जागा घेतली आणि रिट्रीट सेंटरसाठी डेव्हलपमेंट सुरू झालं. तिकडे माझा vihangam चा ड्राफ्ट सुरू होता, सात पानाचा ड्राफ्ट, ध्यानात नाही येईल तसं येईल तसं. हे इकडे हे डेव्हलप करत होते, मला काही माहिती नाही, मी तिकडं ड्राफ्ट करत होते आणि हे इकडं करत होते. आणि नंतर ज्या वेळेला असं वाटलं की आता थोडी जागा हवी आपल्याला कोर्सेस घ्यायला वगैरे, तर हे म्हणत होते शहरात घेऊ. मी म्हटलं नाही, मला निसर्गातच हवी आहे. आपण इथे आमचं समोर हेमांगण फार्म हाऊस आहे, इथे मध्ये ज्ञानकुंज म्हणून आहे, टाकी बनली आहे आणि एक सर्वंट क्वार्टर केलं आहे जोडपं ठेवायला. आणि हे असं हा सोळा गुंठ्याचा प्लॉट आहे, तो ज्ञानकुंज अकरा गुंठ्याचा आहे आणि हेमांगण अकरा गुंठ्याचं आहे. सुरुवात अशी झाली की आमच्या दोघांना खूप झाडाची हाऊस, आमचा टेरेस फ्लॅट आहे मोठा ॲक्च्युली, तरी पण आम्हाला झाडांसाठी जागा हवी होती आणि आम्ही सहज आलो, एक तीन चार गुंठे आपण गुंतू आणि झाडांसाठी जागा घेऊ म्हणून खाली आलो हायवेच्या तिथे, काही जाहिरात होती. आणि मग तिथे कळलं की फार्म हाऊस प्लॉट आहेत आतमध्ये. आत आलो तर इथे रस्ता नव्हता, काही नव्हतं, सगळं गवतांमध्ये प्लॉट एकच राहिला होता हेमांगणचा, हे सगळे गेले होते. आणि मग तो प्लॉट आम्ही घेतला खास झाडांसाठी आणि मग घर बांधलं फार्म हाऊस म्हणून, छोटंसं चार खोल्यांचं आहे. आणि मग vihangam ला जागा घ्यायची तर हे म्हणे आपण शहरात घेऊ भाड्याने थोडी जागा वगैरे. मी म्हटलं नाही, निसर्गातच मला पाहिजे, हेमांगणला येता जाता रस्त्यावर पाहिजे, जवळ हवी. आणि सगळे टेक्निक करायला सुरुवात केली. हे जे आपले टेक्निक डेव्हलप केलेले आहेत ते करायला सुरुवात केली. आणि सहज आमच्या एक कॉम्प्युटरच्या हेड म्हटलं मला तुमच्या शेजारी घ्यायची आहे जागा, म्हणून हे रिसेलचं प्रकाशनी सांगितलं ना, आम्ही गेट उघडून त्यांना दाखवायला आलो. मग त्यांचं काही घेण्याचं प- झालं नाही फायनल. या रूम्स वगैरे भाऊ दोघं घेणार होते असं काही चाललं होतं, त्यांचं जमलं नाही. मी नव्हतेच त्यावेळेला, प्रकाशनी दाखवलं होतं. मग मी म्हटलं सहज बघावं काय आहे आतमध्ये, पण हे नकोच म्हणत होते, कारण सेकंड हँड वगैरे असं कधी घा- झालं नव्हतं आयुष्यात. सगळं ए वन क्वालिटी फ्रेश असा संसार, लहानपणापासून वडिलांची सुबत्ता, नवऱ्याची सुबत्ता, आणि हे नाही म्हणत होते. मग समोर प्लॉट बुक केला होता घराच्या समोरच पिरॅमिडला, ते मला वाटतं नंतर. पण मी म्हटलं अहो बघू तरी काय आहे, म्हणून आम्ही आलो. ॲक्च्युली मी त्यांना म्हणत होते तुम्हाला काय आता म्हणजे हे शहरात घ्यावं वाटतं, निसर्गात घेऊ, चला तरी बघायला. बघायला आलो तर या सहा रूम्स आहेत बघा, आणि हे सातवं. जसे आपले ड्राफ्ट आहेत ना सात सेंटर, सातवं सेंटर हे असंच आपल्याला जेवणाचंच, म्हणजे एक सगळं आपण अन्नदान प्रकल्प चालू, सगळं काहीही पैसे न घेता हे सगळी सेवा करू म्हणून कल्याणम युनिट आणि बाकीची सहा युनिट नावं दिलीत रूमला, एक जस्ट आयडिया येण्यासाठी vihangam ची काय संकल्पना आहे रूमला आयडिया केली. इथे आलो आम्ही, बघितलं तर बरोबर हे सात आणि बरोबर हे आपल्याला अन्नदान करायचे तर हे हॉल अन्न ह्याचा, आणि बेड रेडी, पंखे, टेबल, खुर्च्या, रूम सगळं रेडी, आणि झाडं सात वर्षाची आंब्याची झाडं, आज दोन दोन तीन तीन पोते आंबे निघतात. आम्ही काही शेतकरी नाही आहे, काही नाही, आमच्याकडं कोणी असं केलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळं आम्हाला काही इतकं छान वाटलं ना. आणि नवीन होतं, काहीही इथे घडलेलं नव्हतं, ना कोणी राहिलं होतं ना कोणी रूम वापरल्या होत्या. फक्त यांचा मालकाचा मुलगा एकदा दोनदा मित्रांना पार्टी दिलेली होती, एवढंच याचा यूज. हे किचनला फक्त कट्टा करून घेतला आणि ही हे मालकाने घेतलं डेव्हलपमेंटला, आणि त्यांना गुहागरला मोठी जागा मिळाली. म्हणजे या जागेचा उद्देशच बघा कसा, ही जागा घेतली हे करस तर गुहागरला त्यांना मोठी मिळाली, सगळं त्यांनी डेव्हलपमेंट तिकडे सुरू केलं आणि आपल्या कार्याला ही दिली त्यांनी. आणि म्हणजे पाच लाख कमी केले त्यांनी कार्य बघून. बिल्डर सुद्धा त्यांना हे केलं की एवढ्या कमीला का विकली असं तसं, पण कार्य सांगितलं आमच्या बजेटमध्ये त्यांनी दिली. आणि नॉनव्हेज कधी शिजवलेलं नाही, राहिलेलं कोणी नाही, अशी ही जागा सुंदर मिळाली. आणि ज्या वेळेला एनर्जी मास्टरला बोलवलं <clears throat> पिरॅमिड बांधायला, अर्थात पिरॅमिड ऊर्जा केंद्र आहे त्यामुळे सगळ्या ऊर्जा बघाव्या लागतात. ते इथे आले ना तर गरगर सगळ्या त्यांच्या ऊर्जा फिरल्या यंत्रावर, इतक्या सुंदर ऊर्जा इथे आहेत कॉस्मिक. आणि मग त्या पिरॅमिडला ऊर्जा बघून आपण ते बांधला तो.
तर असं झालेलं आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे.